सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Dayanand Chorge साहेब, डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड येथे देहरी खोपोली येथे कॉम्प्युटर प्रशिक्षण व टेलरिंग प्रशिक्षण,महिलांसाठी आरोग्य शिबीर व डोळे तपासणी, हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. दयानंद चोरगे साहेब व डी वाय फाउंडेशनच्या महिला प्रदेशाध्यक्ष प्रियंका चोरगे यांच्या सूचनेप्रमाणे मुरबाड तालुक्यातील अतिशय दुर्गम देहरी तळेखळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी व महिलांसाठी टेलरिंग व कॉम्प्युटर प्रशिक्षणचे उद्घाटन कार्यक्रम बालयोगी भोलेनाथ बाबा देहरी गोरखगड यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाले.
कृपा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या वतीनं मुरबाड तालुक्यातील देहरी या गावामध्ये आम्ही या ट्रेनिंग सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. तरुणांनी या संधीचा फायदा घ्यायचा आहे. डी वाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीनं दयानंद चोरगे आणि प्रियंकाताई यांच्या सल्ल्याप्रमाणे आज या ठिकाणी आपण टेलरिंग प्रशिक्षणचं उद्घाटन या ठिकाणी करून महिलांना प्रशिक्षण देऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी डोळे तपासणी व बीपी शुगर चेक करण्याचा कॅम्प सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी ग्रामस्थांनी या कॅम्पचा व प्रशिक्षण ट्रेनिंग सेंटरचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती डी वाय फाउंडेशनचा अध्यक्ष म्हणून तानाजी गागस मी या ग्रामस्थांना करतो. धन्यवाद. जराही कुठल्याही प्रकारचा विलंब न करता या ट्रेनिंग सेंटरला आपल्या मोफत जागा देऊन या कार्यक्रमाला त्याचबरोबर त्यांचे मित्र मोपे सर या ठिकाणी आले. मोपे सर विनंती की आपण थोडंसं सरांच्या बाजूला पुढे येऊन बसायचं आहे.
स्वतःच्या पायावर सक्षम आणि स्वावलंबी कशा बनू. या गावामध्ये येण्याचा उद्देश सर इतकाच होता की अनेक वेळा आमच्या ताई आली ऑफिसमध्ये आणि सांगितलं की ताई, आमच्या परिसरामध्ये असा उपक्रम कोणी राबवायला बघत नाही. मी बोलले फाउंडेशनच्या माध्यमातून नक्कीच करू, पण केल्यानंतर महिलांनी आलं पाहिजे, शिकलं पाहिजे, कर्तृत्व त्यांचं नेतृत्व तिथं प्रखर दाखवलं पाहिजे. माझ्यामध्ये काय कला आहे हे शिकण्यासाठी ती महिला तत्पर झाली पाहिजे. घरातून स्वतःसाठी थोडासा वेळ दिला पाहिजे. मी माझं घरचं कुटुंब सांभाळून हे करेल अशी एक आत्मविश्वास तिच्यामध्ये निर्माण झाला पाहिजे, तरच या शिक्षणाचा फायदा आहे. बघा, जर तुमच्या गावामध्ये परिसरामध्ये जर हा उपक्रम राबवायला झालाय तर तुम्ही त्याचा नक्कीच फायदा घ्याल आणि स्वावलंबी आणि स्वतःच्या पायावर उभं राहाल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय.
असेल तर ती तिथे केली जाते. चांगल्या प्रकारची उत्तम सेवा आम्ही देतो तिथे.
भागातल्या मुलीच्या वडिलांच्याकडे नसतंय. पण जर साठ पासष्ट टक्केच्या वरती ज्या मुलीला मार्क पडतील, समजा दहावीला साठ पासष्ट टक्के मार्क असतील, तर तिला इंजिनिअरिंगच्या डिप्लोमासाठी आमच्या डी वाय फाउंडेशन तर्फे आम्ही मोफत ऍडमिशन करून देतो. आणि जर बारावी सायन्स असेल तर तर डिग्रीसाठी आम्ही तिथं मोफत ऍडमिशन करून जातो देतो. म्हणजे त्या मुलीला direct ती कुठल्याही पद्धतीने तिचं जे दहावी बारावी पास झालेलं सर्टिफिकेट.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी विलास जाधव.